नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे.
नमस्कार.
मित्रांनो, आपण जे आहे ते एखाद्या व्यक्तीला उसने पैसे देतो. उसने पैसे दिल्यानंतर एक कागदोपत्री आधार राहावा म्हणून आपण नोटरी उसना उसनवार पावती दस्त जो आहे तो लिहून घेतो आणि जेव्हा काही दिवस जातात, मुदत जवळ येते आणि आपण त्या व्यक्तीला रकमेची मागणी करतो, त्यावेळी ती व्यक्ती टाळाटाळ करते. आपण जास्त तगादा लावतो आणि जास्त तगादा लावल्यानंतर ती व्यक्ती आपल्याला माझ्याकडे रोख रक्कम नाही तर मी चेकद्वारे रक्क जी पैसे आहेत तुमचे ते देतो असे म्हणून आपल्याला विश्वासाने चेक देतो. तो चेक आपण घेतो, आपली रक्कम मिळाली या आनंदामध्ये आपण असतो. आपण तो जाऊन बॅ-, चेक बँकेमध्ये भरतो आणि बँकेमधून रिझन मेमो येतो की त्या व्यक्तीच्या खात्यामध्ये चे जी आहे ती रक्कम नाही, फंड्स इन्सफिशियंट आहे, खातं बंद केलेलं आहे, वेगवेगळी कारणं असतात आणि त्यावेळी आपला भ्रमनिरास होतो. त्यावेळी चेक बाउन्स आला म्हणून आपण त्या, त्या व्यक्तीला रक्कम मागणीची नोटीस पाठवतो. रक्कम मागणीची नोटीस पाठवून सुद्धा ती व्यक्ती जी आहे ती रक्कम देत नाही. त्यानंतर आपण चेक बाउन्स झाला म्हणून माननीय न्यायालयामध्ये निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्ट म्हणजे चलनक्षम दस्तऐवज कायदा कलम एकशे अडोतीस प्रमाणे आपण त्या व्यक्तीच्या विरुद्ध केस दाखल करतो, गुन्हा दाखल करतो, माननीय न्यायालयामध्ये प्रायव्हेट केस दाखल करतो. त्या केसची त्या व्यक्तीला नोटीस जाते, केस सुरू होते आणि दुर्दैवानं ती व्यक्ती ती फौजदारी केस चालू असताना मयत होते. तर ती फौजदारी केस असल्यामुळं त्या केसमध्ये मयताचे वारस जे आहेत ते रेकॉर्डवर घेता येत नाहीत. मग आपली रक्कम मिळणार कशी? आपण जो नोटरी दस्त करून घेतलेला आहे तर त्या नोटरी दस्ताचा काय फायदा होऊ शकतो? त्या नोटरी दस्ताच्या आधारे आपण वारसांकडून ती रक्कम जी आहे ती वसूल करून घेऊ शकतो का? आणि जर घेऊ शकतो तर किती रक्कम वसूल करून घेऊ शकतो? कोणत्या वारसाकडून किती रक्कम वसूल करून घेऊ शकतो? का त्या नोटरी दस्त आपल्याकडे असताना सुद्धा आपल्याला त्या वारसाकडून रक्कमच वसूल करून घेता येणार नाही? आणि जर घेता येणार नाही तर ती किती रक्कम वसूल करून घेता येणार नाही? हे सगळे प्रश्न जे तुमच्या मनामध्ये आहेत, तर या सर्व प्रश्नांची जी उत्तरं आहेत ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्यासोबत या सर्व प्रश्नांची उत्तरं देणार आहेत ॲडव्होकेट पांडुरंग माने साहेब आणि आपल्यासोबत दुसरे आपले सहकारी मित्र आहेत ॲडव्होकेट शुभम मोठे साहेब. तर आम्ही दोघं जे आहेत ते जे तुमच्या मनातले प्रश्न आहेत या विषयाच्या अनुषंगानं तर ते आम्ही माने साहेबांना विचारू आणि माने साहेब जे आहेत ते आपल्याला या कायदेशीर मुद्द्यांबाबत, अ, सविस्तर जे आहेत ते माहिती देतील. तर माने साहेब, सर्वात पहिला प्रश्न जो आहे आमचा की जसं आपण या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की एखाद्याला आपण उसने पैसे दिले आणि आपण एक आधार म्हणून त्या व्यक्तीकडून जे आहे ते नोटरी सरापावती जी आहे ती लिहून घेतली आणि रकमेचा तगादा लावला, त्यांनी चेक दिला, चेक बाउन्स झाला, नोटीस दिली, केस दाखल केली आणि ती व्यक्ती मयत झाली. आता मयत झाल्यानंतर आपल्याला सर्वात पहिला आमचा असा प्रश्न आहे की त्या चेकच्या आधारे, कारण या केसमध्ये दोन विषय आहेत मोठे साहेब, एक म्हणजे चेक आहे आणि दुसरा म्हणजे आपल्याकडे जे आहे ते नोटरी उसनवार पावती आहे.
हो.
तर आपण सर्वात अगोदर ही गोष्ट पाहूया की ती व्यक्ती मयत झाल्यानंतर केस चालू असताना चेक देणारी व्यक्ती, तर आपल्याला त्या चेकच्या आधारे, म्हणजे त्यांनी चेक दिला आहे म्हणून त्या चेकच्या आधारे वारसांच्या विरुद्ध काही केस करता येईल का, याचं आम्हाला उत्तर जाणून घ्यायचं आहे.
सर्वप्रथम ही गोष्ट आपण समजून घेऊया की ज्यावेळेस आपण उसनवार पावतीचा जो करार केलेला होता ते तो करार आणि त्या कराराच्या अनुषंगानं आपण त्या आरोपीकडे पहिल्यांदा वकिलाद्वारे नोटीस पाठवून रकमेची मागणी केली होती आणि ती रकमेची मागणी केल्यानंतर त्या आरोपीनं आपल्याला त्या रकमेच्या भरपाईपोटी चेक दिला होता आणि तो चेक आपण बँकेमध्ये भरला फिर्यादीने, तो डिसऑनर झाला. मग त्या अनुषंगानं आपण चलनक्षम दस्तऐवज कायदा अठराशे एक्क्याऐंशीचे कलम एकशे अडतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आणि तो गुन्हा दाखल केल्यानंतर तो आरोपी मेहरबान कोर्टामध्ये त्याच्याविरुद्ध इश्यू प्रोसेस झाली, तो हजर झाला, त्याने जामीन घेतला, त्यानं कोर्टा मेहरबान कोर्टाने प्ली नोंदवली. पण दुर्दैवाने तो आरोपी ज्यावेळेस मयत होतो त्यावेळेस फौजदारी कायद्यामध्ये तो खटला आबेट होतो, म्हणजे एका
अबेट होतो म्हणजे आपण थोडंसं सविस्तर सांगावं, काय होतो अबेट होतो म्हणजे?
येस
आपण इंग्रजी आणि तो त्यातला कायद्याचा शब्द आहे, आपल्या चॅनलच आहे की कायद्याची माहिती ही साध्या सोप्या भाषेमध्ये.
निश्चितच नाईक साहेब. तर आबेट होतो म्हणजे काय, तो दावा त्या ठिकाणी त्याला ती ती केसच संपते आणि ती केस निकाली होते.
केस ती जी आहे फौजदारी ती संपते,
आणि त्यानंतर मात्र आपल्याला प्रश्न पड पडलेलाच आहे. आता नाईक साहेबांनी आपल्याला विचारलं की रकमेची वसुली कशी करायची, तर आपण चे चेकच्या आधारे आपल्याला वारसाच्या विरुद्ध काही करता येणार नाही.
त्या चेकच्या आधारे काही करता येईल का वारसांच्या विरुद्ध?
मात्र जो नोटरी दस्त त्यांनी लिहून दिला होता त्या मैताने, त्या नोटरी दस्ताच्या आधारे एक विहित मुदतीमध्ये कॉज ऑफ ॲक्शन म्हणजे कारण कारण घडल्यापासून आपल्याला तीन वर्षाच्या आतमध्ये त्या नोटरी दस्ताच्या आधारे मेहरबान कोर्टामध्ये दिवाणी स्वरूपाचा रक्कम वसुलीचा दावा त्या वारसांविरुद्ध करता येईल. पण पण त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला एक गोष्ट करावी लागेल, जे वारस आहेत त्या वारसांना एक कायदेशीर नोटीस पाठवावी लागेल, त्यामध्ये हा सर्व घटनाक्रम विशद करावा लागेल आणि त्या वारसांना नोटीसीद्वारे त्या रकमेची मागणी करावी लागेल, कारण ते वारस ती रक्कम देण्यासाठी कायदेशीर जबाबदार आहेत.
नक्कीच.
जी लीगल इन्फोर्सेबल डेप्ट आहे, जे कायदेशीर येणं आहे त्या फिर्यादीचं, ते मागावं लागेल. त्या
आता दोन प्रश्न आहेत माने साहेब याच्यामध्ये, की एखादा व्यक्ती आहे आणि तो मयत झाला, ज्यानं चेक दिला होता आणि ज्यानं नोटरी दस्त लिहून दिला, आपल्याला त्या नोटरी दस्ताच्या आधारे माननीय न्यायालयामध्ये वारसांच्या विरुद्ध रक्कम वसुलीचा दावा करायचा आहे. तर पहिली गोष्ट अशी की जी व्यक्ती मयत झाली त्या व्यक्तीला कोणती मिळकतच नसेल, स्थावर किंवा जंगम मिळकत नसेल त्याच्या नावे, आणि त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्यांच्या वारसांना जर का एखादी मिळकत प्राप्तच झालेली नसेल त्या व्यक्तीची, तर त्या वारसांच्याकडून रक्कम वसूल करता येईल का?
निश्चितच नाही नाईक साहेब.
हा, म्हणजे करता येणार नाही.
कारण का का करता येणार नाही, कारण कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की त्या वारसांना त्या मैताच्या कडून मयत झाल्यानंतर जी त्या वारसांना प्रॉपर्टी आलेली आहे, उदाहरण आपण उदाहरण दाखल घेऊया की दोन लाख रुपये त्या मैताकडे येणं होतं आणि त्या वारसांना एक लाख ऐंशी हजाराचीच प्रॉपर्टी आलेली आहे, तर ते वारस एक लाख ऐंशी हजारापर्यंतच पात्र देणं पात्र आहेत किंवा देण्यास पात्र आहेत.
म्हणजे वारसांनी स्वतःपासलं काही द्यायचं नाही, त्या मैताचं जे आहे त्यांना त्यांची जेवढी प्रॉपर्टी मिळते, जेवढ्या व्हॅल्युएशनची जी काय असेल तर तेवढ्या व्हॅल्युएशन पुरती त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे.
हो, निश्चितच.
आणि ते डेप्ट जे आहे, जे कर्ज आहे ते लिगली एन्फोर्सेबल पाहिजे, म्हणजे कायदेशीर कारणासाठी जे आहे ते घेतलेलं असलं पाहिजे.
हो हो हो
म्हणजे जसं की आपण नोटीस देताना नेहमी असं म्हणतो की तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या घरखर्चासाठी घेतलेलं होतं, मुलांच्या शिक्षणासाठी घेतलेलं होतं, किंवा तुमचे काही दवाखाने कुटुंबातील लोकांचे होते त्यांच्यासाठी घेतलेलं होतं, शेती असेल तर शेतीच्या सुधारणेसाठी घेतलं होतं, कुटुंबासाठी एखादं वाहन असेल तर वाहन घेण्यासाठी घेतलेलं होतं.
निश्चितच. हो.
ही जी कारणं आहेत, समजा एखाद्या व्यक्तीनं कर्ज घेतलं आणि ते जुगारामध्ये घालवलं, समजा एखाद्या व्यक्तीनं ते उसने पैसे घेतले आणि ते दारू पिऊन उडवले, तर त्या गोष्टीला आपण लिगली इन्फोर्सेबल डेप्ट असं म्हणू शकत नाही.
नाही.
म्हणजे आपल्या म्हणण्यानुसार की वारसांना जी एवढी प्रॉपर्टी आली ज्या व्हॅल्युएशनची, तर त्या व्हॅल्युएशनच्या रेशिओमध्ये ते करू शकतात असं
हो. वारस कुठंपर्यंत ते देणं देण्यास जबाबदार आहेत की त्या मैताकडून मैताच्या नावावर असलेली प्रॉपर्टी, चल अचल संपत्ती जी त्यांना ट्रान्सफर झालेली आहे, त्या प्रॉपर्टीच्या व्हॅल्युएशन इतकंच त्याचं देणं ते देऊ शकतील.
जबाबदार देऊ शकतील.
त्याचं ते तिथंपर्यंतच मर्यादा त्यांना आहे.
म्हणजे की आता जनरली काय होतं की प्रत्येकाकडं काही ना काही प्रॉपर्टी ही असतेच, घर जागा असते, जमीन असते, आणि वारसा हक्काने जर त्याचं नाव लागलं तर आता आपण जेव्हा हा रक्कम वसुलीचा दावा दाखल करतो, जसं की आपण सांगितलं की नोटीस दि द्यावी लागते, त्यानंतर आपण कॉज ऑफ ॲक्शन घडलं म्हणून दावा दाखल करतो, ज्याच्यामध्ये आपण कारणं लिहितो की ही रक्कम आम्ही त्यांना उसनी दिली होती, असा असा दस्त करून दिला होता, ज्या रकमेचा फायदा त्यांच्या कुटुंबाला झालेला आहे वगैरे वगैरे जी काही कारणं असतील ती.
हो. हो.
तर ही केस दाखल केल्यानंतर त्या रक्कम वसुलीची, तर त्या केसमध्ये साधारणपणे आदेश काय होऊ शकतो,
साधारणपणे त्या केसमध्ये जे वारस आहेत त्या वारसांनी तो जो नोटरी दस्त नोंदवला, म्हणजे त्या मैताने जो नोटरी दस्त नोंदवला होता त्या तो सिद्ध तो पहिल्यांदा तो सिद्ध करावा लागेल त्या वादीला, त्याच्यावरचे साक्षीदार वगैरे त्याच्यातले जे
तो सिद्ध करावा लागेल कोर्टामध्ये, त्याच्यावरची साक्षीदारांची जबाब कंटेंट.
कंटेंट सगळे प्रूव्ह करावं लागतील. आणि त्यानंतर मात्र ते जे वारस आहेत ते वारस ते रक्कम दे देणे लागतात. अशा प्रकारे कोर्टाकडून रक्कम दिल्यापासून इत आदेशापर्यंत वगैरे आपण त्याच्यामध्ये व्याजही देऊ शकतो त्या.
मेहरबान कोर्ट व्याजही देऊ शकतं, नुकसान भरपाई देऊ शकतं, तशी आपण मागणी.
निश्चित निश्चित.
हां,
साहेब, त्यामध्ये असं आहे की आता तुम्ही म्हणले की तीन वर्षाचं आतमध्ये आपल्याला त्यामध्ये दावा दाखल करता येतो, पण आपली चेकची केस चार पाच वर्ष चालली आणि त्यानंतर जर परत अं, ती नोटरी उपयोगात पडेल का आपल्याला ते?
नाही, तसं एकदा डिनाय केलं तिथून पासून कॉज ऑफ ॲक्शन आहे.
म्हणजे एखादी केस जर पाच दहा वर्ष चालली तसं नाही, तुम्ही नोटरी दस्तामध्ये मुदत किती लिहिलेली आहे.
निश्चितच.
आता याबद्दल आपण व्हिडिओ सुद्धा मित्रांनो बनवलेला आहे. बरेच जण असे प्रश्न विचारतात की नोटरी दस्ताची मुदत किती, म्हणजे दोन व्यक्तींनी एक नो एखादा नोटरी दस्त केला तर तो नोटरी दस्त किती दिवस व्हॅलिड आहे, किती दिवस कायदेशीर आहे.
हो,
बऱ्याच जणांना असं वाटतं की कुणी म्हणतं सहा महिने आहे, कुणी म्हणतं चार महिने आहे, कुणी म्हणतं वर्ष आहे. तर मित्रांनो, याबद्दल आपण एक स्वतंत्र व्हिडिओ आपण तयार केलेला आहे, तो आपण पोस्ट केलेला आहे आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर की नोटरी दस्ताला कोणती मुदत नसते, नोटरी दस्तामध्ये तुम्ही आतमध्ये जी मुदत लिहिलेली आहे ती मुदत आहे. आता मोठे साहेबांच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते माने साहेब देतील की मुदत आपण आता उदाहरणार्थ माने साहेब की त्याच्यामध्ये आपण असं लिहिलंय की सहा महिन्याच्या आत रक्कम द्यायची, तर मग ती मुदत जी आहे ती कशी सुरू होईल?
बरोबर. जिथून सहा महिन्याची मुदत आहे, सहा महिन्याची मुदत संपल्यानंतर आपण त्यांना नोटीस देतो, पैशाची मागणी करतो.
म्हणजे की तुम्ही या मुदतीमध्ये पैसे दिलेले नाही, म्हणजे मुदत जी आहे ती ती जी मुदत लिहिलेली आहे त्याच्यानंतर कायद्याची मुदत सुरू होते.
हो
जर त्या मुदतीच्या आत आपण दावा दाखल केला तर तो दावा प्रीमॅच्युअर होतो, कारण त्यांना ती रक्कम परत देण्याची आणखी पुढं वेळ असतो, त्यामुळे त्या त्या दाव्याला प्रीमॅच्युअर म्हणतात.
हो
परंतु मुदत जी आहे ती जसं की रक्कम वसुलीसाठी तीन वर्षाची मुदत आहे आणि दस्तामध्ये जे आहे ती सहा महिने पैसे द्यावे असं म्हणलेलं आहे. जर सहा महिन्यामध्ये पैसे नाही दिले तर तिथून पुढे जे आहे ते तीन वर्ष हे आहे. आणि जो आपला प्रश्न आहे माने साहेबांचा की चेकची केसच समजा एक चार वर्ष चालली तर तो ती चार वर्ष चालली किंवा ते मयत झाले किंवा त्याच्यातून निर्दोष सोडलं म्हणून इकडं आलो, म्हणजे limitation once started it cannot be extended.
येस Yes
ते मुदत ही वाढू शकत नाही, ही कोणत्याही गोष्टीनं वाढू शकत नाही, कारण मुदत ही कागदात आहे, मुदत ही कायद्यात आहे. तर ती कायद्याची जी मुदत आहे तीच मुदत जी आहे ती ग्राह्य धरली जाते, ती वाढत नाही.
बरोबर आहे सर.
हां, तर त्या दाव्यामध्ये आपण या विषयावर होतो, मोठे साहेबांनी मध्ये प्रश्न विचारला ज्याचं उत्तरही आपण छानपणे दिलं. पण आपण हे असं होतं की माननीय कोर्ट जे आहे ते त्या दाव्यामध्ये ती रक्कम देण्याचा आदेश करू शकतात, व्याजाचा आदेश करू शकतात, नुकसान भरपाई दाखल, काही नुकसान भरपाईची रक्कम देण्याचा सुद्धा हे करू शकतात.
हो हो निश्चित.
परंतु ते मिळण्यासाठी आपल्याला आधी त्या दाव्यामध्ये काय करावं लागेल, हे व्याज माग मिळावं आधीच आपल्याला, हां मग तर ते थोडं तुम्ही आपण
आधी मागणी करावी लागेल. त्या दाव्यामध्ये आपल्याला अगोदर ज्या वारसांना आपण नोटिसा दिल्या त्याचा संदर्भ घालून पाठीमागं जी आपली वन थर्टी एटची केस होती त्यामधल्या सर्टिफाईड कॉपीज काढून त्यानंतर त्या चेक बाउन्सच्या केसमध्ये जे आपण ओरिजिनल नोटरी दाखल केली होती, ओरिजिनल बँकेचा मेमो, ओरिजिनल चेक दाखल केला होता, त्याची मागणी करावं लागेल मेहरबान कोर्टाकडे. ते सर्व मूळ दस्तऐवज प्राप्त करावं लागतील आणि त्या सगळ्या दस्तऐवजाच्या आधारे आपल्याला कोर्टामध्ये रक्कम वसुलीचा दावा दाखल करावा लागेल.
आणि तो दावा मंजूर झाला माननीय न्यायालयाने आदेश केला की ते जे वारस आहेत त्या वारसांनी त्या नोटरी दस्ताप्रमाणे रक्कम द्यावी, काही टक्के व्याज द्यावं, काही नुकसान भरपाई द्यावी, एक डिक्री झाली, हुकुमनामा झाला, तर त्याची पुढे अंमलबजावणी कशी करायची, त्यासाठी काय करावं लागेल,
येस येस ती जी मेहरबान कोर्टाने जी डिक्री पास केलेली आहे त्या डिक्रीच्या आधारे आपण एक कोर्टामध्ये वसुलीची दरखास्त दाखल करू शकतो.
ज्याला एक्झिक्युशन पिटिशन असं आपण इंग्रजीमध्ये म्हणतो.
हां, हो, त्याचं एक्झिक्युशन ज्यावेळेस आपण दाखल करतो त्यावेळेस मात्र ती अशी प्रोसिजर असते की पहिल्यांदा एक्झिक्युशन पिटिशनमध्ये पुन्हा त्यांना नोटीस जातात त्या वारसांना, आणि त्या नोटिसा गेल्यानंतर पुन्हा त्यामध्ये फारसा जो स्कोप आहे तो त्या वारसांना राहत नाही, कारण मेहरबान कोर्टामध्ये तो दावा दाखल झालेला असतो, दाव्यामध्ये त्यांना नोटिसा सर्व्हिस झालेल्या असतात, त्यामध्ये त्यांनी म्हणणं मांडलेलं असेल नसेल जे काही म्हणजे पूर्णपणे मेहरबान कोर्टाने संधी दिलेली असते.
एका कन्क्लुजनला मेहरबान कोर्ट आलेलं असतं की हे वादीचे देणे लागत आहेत.
हो, येस.
यस, तर मग पुढं त्याच्यामध्ये काय होतं,
त्याच्यामध्ये पुन्हा मेहरबान कोर्टामध्ये त्यांना रक्कम भरण्याशिवाय पर्याय राहत नाही. एक तर त्यांनी काय करावं लागेल, त्या ती जी डिक्री आहे ती डिक्री अपिलेट कोर्टामध्ये चॅलेंज करावी लागेल, अन्यथा इकडं दरखास्तीमध्ये त्यांना पैसे भरावे लागतील.
ती रद्द करून घ्यावी लागेल किंवा इकडे पैसे भरावे लागतील. आणि त्यांनी पैसे नाही भरले तर ती जी मिळकत आहे, आपण या मुद्द्यावर होतो की किती कर्ज भरू शकतात आणि वारस किती टक्क्यापर्यंत आणि त्याच्यापेक्षा जास्त ते भरू शकतात का मिळकत जेवढी मिळाली त्याच्यापेक्षा, तर पैसे नाही भरले तर मिळकतीबाबत काय काय होतं, म्हणजे त्या जी मिळालेली आहे मैताची मिळकत त्यांना
त्यानंतर हो, मैताच्या द्वारे जी त्यांना वारसांना मिळकत मिळकत मिळालेली आहे त्या मिळकतीच्या व्हॅल्युएशन एवढा किंवा ह्यांची दाव्याची जी मागणी आहे ती फक्त मिळकतीच्या व्हॅल्युएशनपर्यंत, म्हणजे जेवढे ह्यांच्या ताब्यात आलेले आहे. मगाशीच मी उदाहरण दिलं होतं, दोन लाखाची मागणी आहे आणि एक लाख ऐंशी हजाराची मिळकत आहे,
मिळकत आहे, परंतु जर समजा दोन लाखाची मागणी आहे आणि त्यांच्याकडे तीन लाखाची प्रॉपर्टी आहे तर त्या परिस्थितीत काय होईल?
त्या परिस्थितीमध्ये पूर्ण दोन लाख रुपये वसूल होण्यास पात्र आहेत.
पण त्या मिळकतीबद्दल जे आहे ते काय काय होऊ शकतं, म्हणजे जप्ती होऊ शकते
त्या मिळकतीची जप्ती होऊ शकते किंवा मिळकतीचा लिलाव होऊ शकतो.
आणि त्याची विक्री करून
त्या एक्झिक्युशन पिटिशनच्या अनुषंगानं ज्या जे काही दिवाणी प्रक्रिया संहितामध्ये जे सांगितलेले प्रोव्हिजन आहेत, ऑर्डर एकेचाळ एकवीसमध्ये जे प्रोव्हिजन आहेत त्या पूर्ण प्रोव्हिजनद्वारे त्याची वसुली शंभर टक्के होते.
एकवीस एकवीस मध्ये जप्ती होऊ शकते, त्याची विक्री होऊ शकते, त्याचा लिलाव होऊ शकतो आणि त्या लिलावाद्वारे मिळालेली रक्कम जी आहे ती वादीला मिळू शकते.
निश्चित सर.
तर मित्रांनो, म्हणून जेव्हा आपण एखादा उसना उसने पैसे एखाद्याला विश्वासाने देतो, कारण आपण ज्याला विश्वासाने पैसे देतो तो एकतर आपला मित्र असतो, एकतर नातेवाईक असतो, एकतर शेजारचा असतो, नाहीतर एकतर गावातला असतो. आपण कुठल्या अनोळखी माणसाला तर उसने पैसे देत नाही. आणि जेव्हा उसने पैसे देत असतो तेव्हा संबंध हे फार चांगले असतात.
आणि प्रेमापोटी, संबंधापोटी आपण पैसे देतो, परंतु बऱ्याच वेळा अगदी ऑनलाईन सुद्धा आपण पाठवतो, परंतु आपण कोणताही दस्त करून घेत नाही. तर आपण कितीही जवळचा व्यक्ती असला तरी दोघांचे संबंध भविष्यकाळामध्ये सुद्धा चांगले राहावे यासाठी आपण उसनवार पावतीचा दस्त जरूर करा. तो दस्त आपण नोटरी अधिकारी यांच्यापुढेही नोंदवू शकता. आणि जेव्हा या उसनवारी दस्ताच्या आधारे त्यांनी जर पैसे नाही दिले तर दिवाणी दावा दाखल करता येतो. त्यांनी त्या रकमेच्या वसुलीपोटी चेक दिला आणि जसं माने साहेबांनी आता सांगितलं की अशी काही अघटित घटना घडली, चेक देणाराच मयत झाला, तर आपल्याला ती रक्कम वसूल करण्यासाठी एक सुरक्षित पर्याय जो आहे तो या दस्तामुळे मिळू शकतो.
निश्चितच नाईक साहेब, आता या या अशा केसमध्ये उसनवार रक्कम आपण ज्यावेळेस देतो त्यावेळेस निश्चितच आपल्याकडे दस्त नोंदलेला असायला हवा, कारण जर दस्त आपल्याकडे असेल तरच आपण ही दुसरी जी प्रोसिजर आहे रक्कम वसुलीच्या दाव्याची ती करू शकतो.
नक्कीच. आणि दुसरं एक आहे जे मोठे साहेबांनी मगाशी सांगितलं की चेकची आपण केस दाखल करतो आणि चेकच्या केसमध्ये तर एक पूर्णतः चौकट आहे, कंप्लीट प्रोसिजर फॉलो केलेलं असेल आणि लिगली डेप्ट आहे हे तुम्ही सिद्ध केलं की शिक्षेशिवाय पर्याय नसतो. परंतु जर का चेकच्या केसला जास्त वेळ लागत असेल तर त्या चेकच्या रकमेच्या अनुषंगानं आपण दिवाणी दावा सुद्धा दाखल करून ठेवू शकतो, जेणेकरून आपली मुदत जी आहे ती जाणार नाही.
हो, बऱ्याच वेळा असंही आपल्याला करता येतं की सायमल्टेनियसली आपण चेकचीही केस दाखल करू शकतो आणि त्याच वेळेस रक्कम वसुलीचा दावा आहे.
दावाही करू शकतो. तसं काही त्याला काही बॅन आहे का, म्हणजे एकच करावं असं काही आहे?
नाही नाही, असं काही बॅन नाही, आपण दोन केस एका वेळेस पण दाखल करू शकतो.
फक्त त्या बाबी खर्चिक असतात, त्यामुळे आपण एक चेकचा सुरक्षित पर्याय जो असतो की ज्याला स्टॅम्प ड्युटी कमी आहे कम्पॅरेटिव्हली दाव्याच्या ह्याच्यामध्ये आणि ज्याचा प्रवास जो आहे फौजदारी केसचा तो कमी आहे, दिवाणी केसचा प्रवास थोडासा मोठा आहे, म्हणून आपण चेकची जी केस आहे आपल्याला जर समोरच्या व्यक्तीने चेक दिले असतील तर आपण तो निवडतो जनरली.
हो. मोठे साहेबांनी जी शंका उपस्थित केली होती त्या शंकेचं हे म्हणजे परफेक्ट उत्तर आहे की आपल्याला ती जी मुदत आहे का मुदत ही कायद्यामध्ये, आता नाईक साहेबांनी सांगितली मुदत ही कागदामध्ये आहे, ही मुदत न जाण्यासाठी अशा प्रकारे दोन केसेस दाखल करून ठेवणं खूप गरजेचं आहे, ज्यामध्ये आपल्याकडे
आणि आपण अगदी ते शेवटच्या टप्प्यावर जरी केलं की मुदतीला काही एक दोन महिने राहिलेले असतील तर तोपर्यंत तुमच्यामध्ये काही तडजोड होते का, ते समोरची व्यक्ती पैसे द्यायला तयार होतात का चेकद्वारे, किंवा काही म्हणजे दोन्हीकडे खर्च करण्याच्या ऐवजी थोडे दिवस वाट बघून अगदी अंतिम टप्प्यामध्ये सुद्धा हा पर्याय निवड निवडता येऊ शकतो.
निश्चितच सर.
तर मित्रांनो, अपेक्षा करतो की हा विषय होता की चेकच्या केसमध्ये जर आरोपीच मयत झाला तर रक्कम कशी वसूल करायची आणि त्यांच्या वारसाकडून रक्कम वसूल करता येते का, आणि करता येते तर किती वसूल करता येते, या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळाली असतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, म्हणजे ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे जेव्हा आम्ही व्हिडिओ पोस्ट करू त्याचं नोटिफिकेशन आपल्याला येईल, आपल्याला कळेल की आम्ही व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. मित्रांनो, यूट्यूबने एक नवीन जे आहे ते ऑप्शन दिलेलं आहे हाईप नावाचं. जसं आपण व्हिडिओला लाईक करतो त्या पद्धतीचंच ते हाईप नावाचं आपल्याला तिथं ऑप्शन येतं आणि आपण जर त्याला क्लिक केलं तर ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचते. हे हाईप बटन क्लिक करण्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. जसं आपण लाईक करतो तसंच ते आहे. त्यामुळे आपल्याला हाईप हे बटन दिसलं तर हाईप सुद्धा करा. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करा. धन्यवाद.